राक्षसभुवनमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार, दोघांविरुद्ध गुन्हा. गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन येथील एका 8 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चकलंबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गावातीलच दोन नराधमांनी पीडित 8 वर्षाच्या मुलीला एकटे पाहून तिच्यावर गैरकृत केल्याची घटना उघडकीस आली आहे. तसेच आरोपींनी फर्यादी त्यांच्या नातेवाईकांवर दबाव आणला होता असेही सांगितले जात आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते तथा DPIचे लॉयर फोरचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सोमेश्वर कारके यांनी या घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला दिली. त्यानंतर चकलंबा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. चकलंबा पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून एक फरार आहे. त्याच्या शोधासाठी चकलंबा पोलिसांचे पथक वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत आहे. चकलंबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे पुढील तपास करत आहेत. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड गेवराई.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.